नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांदा निर्यात बंदी, कांदा भावासंदर्भातील महत्त्वाची अपडेट. कांदा निर्यात बंदी उठण्याची शक्यता आहे काय, त्या संबंधीची महत्त्वाची अपडेट. कांदा निर्यात बंदी उठणार का, कांदा या ठिकाणी सध्याचे आवक कशी आहे, मार्केटमध्ये भाव कसे आहे, कांदा निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांना काय फटका बसला, त्यासंबंधीची सविस्तर संपूर्ण महत्त्वाची अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेला बेल आयकन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, काय आहे त्या संबंधीची सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात संपूर्णपणे शेवटपर्यंत नक्कीच बघावी, कळकळीची विनंती आहे. चला तर सुरुवात करतोय महत्त्वाची बातमी, महत्त्वाची अपडेट सविस्तर संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघावी. चला तर सुरुवात करतोय. निर्यात बंदीनंतरही नेपाळमध्ये गुपचूप जातोय भारतीय कांदा. टोमॅटोचे भाव वधारलेले असताना नेपाळच्या सीमेलगतच्या भागात नेपाळहून स्वस्तात टोमॅटो आयात होत होती. आता कांद्याच्या बाबतीत तोच किस्सा नेपाळकडून गिरवला जातोय. नेपाळमध्ये कांदा टंचाई झाल्यानंतर तेथे आता अधिकृतपणे भारतीय कांदा निर्यात होत असल्याचं तेथील व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघितलं कांदा निर्यात बंदी उठण्याची शक्यता असल्याची स-, बातमी सध्या सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होते आहे. आणि या ठिकाणी बघितलं पंतप्रधान नरेंद्र मोदी Nashik दौऱ्यावर येण्या अगोदरच Nashik दौऱ्यावर येणार आहे आणि Nashik दौऱ्यावर येण्या अगोदरच कांदा निर्यात बंदी उठण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली आहे. परंतु खऱ्या अर्थानं केंद्र सरकारने त्या संबंधित कोणतं लेटर, कोणतं पत्र, कोणतं जी आर, कोणता काहीही त्या संबंधीचं परिपत्रक का होईना काढलेलं नाही. अधिकृतरित्या ही बातमी नाही आहे. आपण या ठिकाणी वरच्यावर म्हणजेच या ठिकाणी अफवा म्हणा किंवा खरी म्हणा का काय म्हणा, परंतु अशा प्रकारची ही बातमी सध्या सोशल मीडियावर व्हायरल होती आहे. आता तुम्हाला त्या संदर्भात काय वाटतंय, तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया खाली कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. काठमांडू पोस्टने या संदर्भात वृत्त दिले आहे. दुसरीकडे नेपाळमधील कांदा निर्यातीची बातमी सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये चर्चेचा विषय ठरत असून कांदा निर्यात बंदी होईल वा होईल का याबाबत शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. भारतीय कांदा बाजारभाव आवाक्यात ठेवण्यासाठी केंद्र सरकारने दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस तेवीस रोजी कांदा निर्यात बंदी जाहीर केली खरी, पण शेजारच्या शेजारच्या नेपाळला मात्र गुपचूपपणे आणि अधिकृतपणे कांदा निर्यात सुरू असल्याची धक्कादायक बातमी नेपाळ नेपाळमधील काठमांडू पोस्टने प्रसिद्ध केली आहे. या वृत्तानुसार दररोज सुमारे सत्तर टन कांदा नेपाळतून भारतातून नेपाळमध्ये निर्यात होत आहे. त्यासाठी भारतीय अधिकाऱ्यांची खास परवानगी दिली असल्याचं नेपाळच्या व्यापाऱ्यांनी अधिकृतपणे संबंधित वृत्तपत्रांना सांगितलं आहे. चीनचा कांदा नेपाळमध्ये पण चीन भारताने आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कांदा बंदी केल्यानंतर नेपाळने चीनमधील कांदा आयात करायला सुरुवात केली. भारतीय कांद्याच्या तुलनेत हा कांदा स्वस्त आहे, मात्र आकाराने मोठा प्रा मोठा, पाण्याचे प्रमाण जास्त आणि बेचव असल्याने नेपाळमध्ये या कांद्याला उठाव कमी आहे. येथील बटाटा आणि कांदा व्यापारी असोसिएशनचे सरचिटणीस प्रकाश गुजरेल म्हणाले की चीनमधून दररोज पंधरा ते वीस टन कांद्याची आवक होत असून गेल्या तीन चार या ठिकाणी तीन दिवसात चीनी कांदा आयात वाढली आहे. पण नेपाळी लोक या कांद्याकडे पाठ फिरवत आहे. व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे की चीन नेपाळने चीनमधून कांदा आयात करण्यास सुरुवात केल्यानंतर बंदी असतानाही भारतातूनही नेपाळी बाजारपेठेत जीवनावश्यक जीवनावश्यक घटक येत आहे, त्यात कांद्याचा समावेश आहे. श्री गुजरेल यांच्या म्हणण्यानुसार ते भारतातून दररोज चाळीस ते साठ टन कांदा कायदेशीररित्या आयात करत आहे. सोळा डिसेंबर रोजी काठमांडूच्या कालीमाटी भाजी मार्केटमध्ये एकाहत्तर टन कांद्याची आवक झाली आहे, जी निर्यात बंदी लागू झाल्यानंतर आठवड्यातील सर्वाधिक आहे. आता तुम्ही सांगा, तुमचं मत मांडा, निर्यात बंदी चालू आहे का नाही? फक्त शेतकऱ्यांचे भाव कमी करण्यासाठी निर्यात बंदी केली का काय? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता.